नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे दीपाली. तुमचं दीपाली चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आज आपण बॅक साईड पाहणार आहोत, वर्क असलेली कशी स्टिच करायची ते पाहणार आहोत. तर पहा, अगोदर आपण व्यवस्थित असं अस्तर ठेवून घेतलेलं आहे. तर हाताला पण डिझाईन आहे, बाहीला पण. तर हे जे कस्टमरचं ब्लाऊज आहे तर तिला फुग्याची बाही पाहिजे, पण ती काय डिझाईनमध्ये बसत नाही आहे. तर अगोदर मी हे सगळं व्यवस्थित ठेवून पाहिलं. प्रिन्सेस कट आहे हा, तर बाही व्यवस्थित बसत नाही. आधी टाकून पण पाहिली, अस्तरचं कापड कट केलं होतं ते पण टाकलं, पण ते काही तिला फुग्याची बाही पफ स्लीव्ज पाहिजे ते बसत नाही आहे. तर ते आपण कट करून परत आपण आहे त्याप्रमाणे जसं वर्क आहे त्याप्रमाणे आपण बाही कट घेऊन स्टिच करणार आहोत. तर पहा, जर आपण मोठी पफ स्लीव्हची घेतली तर ती बसणार नाही, म्हणून मी 2-3 वेळेस ते काढलं आणि परत टाकलं, परत व्यवस्थित टाकून पाहिलं तरी बसत नाही आहे. मग आता मी वरचं जो आपल्या 3 ते 4-5 इंचाचा जो मी वरचा उंची वाढवलेली आहे चुन्या येण्यासाठी, तर ती मी कट करून घेणार आहे आणि आपली 8.5 इंचाची बाही शिवणार आहे. पहा, आता मी पेपर कटिंग ठेवून दाखवते. अशाच पद्धतीने मी कट करून घेणार आहे, एवढ्याच उंचीची बाही घेणार आहे. आणि बॅक साईडला पण आपण आहे तसंच पूर्ण असा जो पाठीचा भाग आहे तोही कट करणार आहे. तर खालीवर कापड आहे पहा, तर एक आणि म्हणजे बाही व्यवस्थित जोडून पाहिली ना तर असं खालीवर कापड येते पहा. तर आणि सेम टू सेम आलं पाहिजे, मध्यही बरोबर निघला पाहिजे ह्या बाहीचा. तर व्यवस्थित असं आपल्याला मध्य काढून व्यवस्थित ठेवून असं हे पाहायचं आहे, कुठला पार्ट कुठं ठेवायचा आहे सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि मगच आपल्याला मेन जे कापड आहे ते कट करायचं आहे. तर पहा, तर आता आपण हे कट करून घेऊया. अशा पद्धतीने ठेवलं आहे. आता हे पूर्ण असं हे व्यवस्थित कापणार आहे. तर पहा, आमच्या घरामध्ये एक पक्षी आलेला आहे, तो पण त्या कापडावरती येऊन बसलेला आहे. खूप मस्त, पण तो त्याला उडता येत नाही आहे त्या पक्ष्याला, आणि पक्षी उडतच नाही आहे, तो थोडासा नॉर्मल उडतो आणि परत खाली बसतो, आणि जास्त उडत नाही. त्याला भरपूर म्हणजे जे पंख नाही आहेत वाटतं, त्याला आलेले नाहीत पाठीमागचे पंख, त्याच्यामुळे त्याला उडता येत नाही आहे. जो हा 15 दिवस होऊन गेले आमच्या घरात आलेला.
तर चला मग आता आपण बाहीची कटिंग वगैरे करून झालेली आहे आणि फ्रंट पण कट करून झालेला आहे सगळं. आता आपण बॅक साईड शिवून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण बॅक साईड व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. हे पहा, कट केलेले भाग व्यवस्थित ठेवलेत. एकामध्ये एक अस्तरचं आणि मेन फॅब्रिकचं कापड एकत्र ठेवलेलं आहे. आता आपण असा गोल गळा असा आखून घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला जे वर्क आहे त्याच्या आकाराचाच आपल्याला कटिंग केलेला आहे. गोल असा गळा कट केलेला आहे पहा. तर आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, हे जे अस्तरचं मेन कापड कट केलेलं आहे ते आणि मेन जे कापड आहे आपलं मेन फॅब्रिक वर्कचं ते खाली ठेवायचे सरळ आणि त्याच्यावरती अस्तरचं कापड ठेवून आपल्याला गोल अशी टीप मारून घ्यायची गळ्याला आणि खालीही व्यवस्थित खाली कमरेलाही टीप मारायची आहे आणि सर्व बाजूंनी आपण कापड जर सरकत असेल तर पिना लावून घ्यायच्या आहेत. सेंटर बरोबर व्यवस्थित निघला पाहिजे, थोडंफार सुद्धाही ते कमी जास्त झालं नाही पाहिजे. बघा आता आपण गळ्याला वगैरे टीप मारलेली आहे आणि मधला भाग कापून टाकला आहे. आता पलटी करून आपल्याला दाब टीप द्यायची आहे. पहा कमरेला वगैरे आपण इथं दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि पूर्ण असा ब्लाऊज मी कंप्लीट करून तुम्हाला दाखवलेला आहे. पहा तुम्हाला हे आणि पाठीमागचे टक्स पण टाकलेले आहेत. तुम्हाला हा माझा ब्लाऊज कसा वाटला स्टिच केलेला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पहा बरोबर मधोमध असं हे आपल्याला बाईची जी डिझाईन आहे ती बरोबर मधोमध आलेली आहे पहा आणि खूप मस्त असा आपला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज रेडी झालेला आहे. चला मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.